सन्माननीय सभापती महोदय स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने ज्या विमानतळाचं लवकरच नामकरण होण्याची प्रक्रिया सुरू आहे अशा पनवेल तालुक्यातल्या येऊ घातलेल्या आणि अंतिम टप्प्यात असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने एक सुसज्ज शहर त्या भागात असावं आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या भागातली वीस किलोमीटर रेडियसमधली जी काही डेव्हलपमेंट आहे ती नियोजनबद्ध पद्धतीनं व्हावी यासाठी नयना प्रकल्प जाहीर केला गेला आणि सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून त्यामध्ये जबाबदारी देण्यात आली सभापती महोदय दोन हजार तेराला सिडकोला ही जबाबदारी दिली गेली दोन हजार चौदाला या विषयाचा पहिला डी पी तयार झाला आणि त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून विक्रमी वेळेमध्ये दोन हजार सोळाला या डीपीला मंजुरीसुद्धा दिली पण सभापती महोदय त्यानंतर बारा वर्षाचा कालावधी उलटलेला आहे पण या बारा वर्षामध्ये सिडको कोणतीही ठोस कामगिरी आयुष्यात करू शकलेली नाहीये आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं कुंभकर्ण सहा महिने झोपायचा आणि त्यानंतर किमान एक दिवस तरी उठून काम करत होता पण सिडकोची अवस्था त्यापेक्षा वाईट आहे बारा बारा वर्ष सिडकोनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं ला आहे या ठिकाणी सिडकोची उदासीन मानसिकता आणि फक्त अर्थकारण असेल त्या ठिकाणी रस घ्यायचा हा विषय यामुळे त्या ठिकाणी सिडको कडे दोनशे सत्तर गावं जी पूर्वी होती ती काढून आता चौऱ्याण्णव गावं त्यांच्याकडे राहिली आहेत आणि बाकी सगळी गावं ही इतर प्राधिकरणांकडे वर्ग झालेली आहेत आणि त्यामुळे बारा बारा वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी पडून राहिल्या सभापती महोदय त्यांना स्वतःच्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास करता येत नाहीये त्या ठिकाणी त्यांच्या भावकीतल्या असलेल्या जमिनी कुठेतरी त्यातून दोन पैसे मिळतील ही भावना शेतकऱ्यांची होती पण त्यामध्ये आज शेतकरी पूर्ण आर्थिक संकटामध्ये अडकलेला आहे या विषयामध्ये माझे जे प्रश्न आहेत सभापती महोदय की रस्त्यांमध्ये बाधित असलेल्या बांधकामांना दिलेल्या नोटीसचा उल्लेख या उत्तरामध्ये केला आहे पण या व्यतिरिक्तची जी काही नायना क्षेत्रातली सगळी बांधकामं आहेत या बांधकामांना संरक्षित केलं गेलं पाहिजे ही माझी मागणी आहे आपण या बांधकामांना संरक्षित करणार का हा पहिला प्रश्न मूळ गावठाणा लगतच्या असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधकामावरती त्यांच्या इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट सिडकोच्या नियोजन विभागाने बसवलेले आहेत आणि हे यामुळे झालंय की जमिनीवर न जाता प्रत्यक्ष सर्वे न करता हे सगळे ड्रोनच्या माध्यमातनं नकाशे बनलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वेक्षण करून यात आवश्यक बदल आपण करणार का हा दुसरा प्रश्न आहे मूळ गावठाणलगत असलेल्या अस्तित्वात असलेल्या दोन हजारपेक्षा जास्त बांधकामं अशी आहेत की ज्यामध्ये सिडकोनी अम्युनिटीज टाकले आहेत ओपन स्पेसची आरक्षण टाकलेली आहेत आणि यामध्ये दहा हजारपेक्षा जास्त नागरिक आता राहत आहेत अशा सगळ्या आरक्षणांना इतरत्र हलवून आपण त्या ठिकाणी आवश्यक ते फेरबदल या नकाशामध्ये करणार का आणि सभापती मोदय प्रश्न आहे की या योजनेत समाविष्ट नसलेली जे गावठांलगतची बांधकामं आहेत यांना नियमित करण्याकरता डी सी आर मधल्या तरतुदींचा उपयोग करणार असं उत्तरात म्हटलंय पण त्या तरतुदींमध्ये त्रुटी आहेत यामध्ये त्या ठिकाणी सिडकोनी यापूर्वी सुद्धा एक कंपाऊंड स्ट्रक्चर योजना जाहीर केली होती आणि त्यात ही बांधकामं नियमित करून घ्या असं म्हटलं होतं पण त्या त्रुटी असल्यामुळे ही बांधकामं तेव्हा नियोजित होऊ शक नियमित होऊ शकले नाहीत आणि त्यामुळे सी पी आर मधल्या कंजेस्टेड एरियासाठी ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा उपयोग जर का केला तरी बांधकाम नियमित होऊ शकतील तर आपण ह्या तरतुदींचा उपयोग करणार का आणि रस्त्यात बाधित होणाऱ्यांचं पुनर्वसन आपण कसं करणार आहे त्या बांधकामांचं आणि त्यांना मोबदला काय देणार आहे याविषयी सिडकोचं धोरण काय हे माझे प्रश्न आहेत सभापती सभापती महोदय दोन वर्षापूर्वी या ठिकाणी सुकापूरमध्ये एका बारा वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला स्लॅब कोसळून त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली अशाच प्रकारची अवस्था आज संपूर्ण या नैना क्षेत्रामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे त्या ठिकाणी फार कमी गावांमध्ये हा विषय आहे म्हणजे पालीदेव दादाई देवत सुकापूर विचुंबे उसरली डेरवले चिखले या गावांमध्ये साधारणतः दहा पंधरा गावांमध्ये हा प्रश्न आहे हा जर का निर्णय केला तर फार मोठा हा विषय नाही आहे आणि त्यामुळे यामध्ये मागणी अशी आहे की वाढीवचा पॉईंट थ्री एफ एस आहे मूळ रिजनल प्लॅनिंग मध्ये असलेला एक चा एफ एस आय फक्त वन पॉईंट थ्रीचा एफ एस आय होतोय यामध्ये पुनर्विकास होऊ शकत नाही कुठलाही बिल्डर हे बांधून देणार नाही आणि त्यामुळे नागरिक ह्यात एफेक्ट होत आहेत आणि त्यामुळे पूर्वी अधिकृत असलेल्या या सगळ्या बिल्डिंग मान्यता घेऊन बांधलेलं बिल्डिंग आता त्याचा त्या विकास अनाधिकृत पद्धतीने सुरू झालेला आहे आणि भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे सी पी आर मधल्या महापालिकेसाठी लागू असलेल्या ज्या तरतुदी आहेत त्यातल्या टेबल नंबर सिक्स ए ज्याच्यामध्ये वाढीव एफ मिळू शकेल या तरतुदी आपण अंतर्भूत करणार का हा एक प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी एक महत्वाचा विषय की या जमिनींची स्वतः मालकी न घेता सिडकोनी त्या ठिकाणी ताबा कब्जा शेतकऱ्याचा आहे अजून सिडकोच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड झालं नाहीये सात बरा नाहीये शेतकऱ्याच्याच नावावर आहे आणि अशा ठिकाणी सात हजार नऊशे कोटींच्या निविदा त्या ठिकाणी काढलेल्या आहेत त्यापोटी तीनशे कोटी रुपये ॲडव्हान्स कंत्राटदारांना दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्त्याच्या जागेची जा जा, जा थे, थे त्या ठिकाणी मोजणी केली पाहिजे शेतकऱ्यांना त्याचा मोबदला दिला पाहिजे चाळीस टक्क्याचा प्लॉट नंतर शेतकरी ती जागा सिडकोला देईल ही प्रक्रिया असताना कलम एकोणनव्वद अंतर्गत ह्या जमिनीचं ऍक्विशन करणं अपेक्षित असताना सहा वर्षात हे ऍक्विएशन केलं गेलं नाही सभापती महोदय आणि त्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये कंत्राटदारांना ऍडव्हान्स दिलेले आहेत हे कंत्राटदार काही सिडकोचे जावंही लागतात का आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं हे विषय झालेत जनतेचे तीनशे कोटी कंत्राटदारांकडे पडून आहेत या विषयामध्ये ज्यांनी आर्थिक हितसंबंध ह्यात काही आहेत का, का चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्या अधिकारी ह्यात दोषी असतील त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ही माझी मागणी आहे आणि ही कंत्राट त्वरित आपण रद्द करणार का हा प्रश्न आहे सांगितलं